नाशिक जिल्ह्याच्या विंचूरला स्वाभिमानी शेतकरी संघटनांनी रोखला नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्ग. गेल्या काही महिन्यापासून खास करून नाशिक जिल्ह्याच्या कांद्याला अत्यल्प दर मिळत आहे. उत्पादन खर्चही निघणे दुरापास्त झाले आहे. अशातच लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विंचूर उपबाजार आवारात कांद्याला निच्चांकी भाव मिळत असल्याने आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तर्फे एल्गार पुकारत नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्ग रोखून धरला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे निवृत्ती गारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आपल्या मागण्यांचे निवेदन पोलिसांना दिले आहे. दरम्यान कांद्याच्या प्रश्नावरून शेतकरी आता आक्रमक झाले आहे. कांद्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असल्याने मायबाप सरकारने याकडे लक्ष देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनांचे कार्यकर्त्यांनी केली आहे. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्ग स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रोखून धरल्यामुळे महामार्गावरती वाहनांच्या दुतर्फा गर्दी झाल्याचे चित्र यावेळेस पाहायला मिळाले.
कांद्याला केंद्र आणि राज्य सरकारने जाहीर करायला पाहिजे. त्यानंतर जो आज 5 महिन्यापासून विक्री झालेला कांदा आहे, त्या कांद्याला कमीत कमी राज्य व केंद्र सरकारने 1500 रुपये असं अनुदान जाहीर करून कांदा उत्पादकांना कुठेतरी दिलासा पाहिजे. हा जर दिलासा नाही दिला तर भविष्य.